तर नमस्कार मंडळी, मी पियू आणि तुमचा परत एकदा आपल्या मालवणी मिनी ब्लॉगात स्वागत करतोय. मस्तपैकी अशी कडक अशी तयारी करून मी निघालेलो तो आपल्या कातवणेश्वराक. त्याचा कारण असा होता की तुम्हीच पुढे बघा. कातवणेश्वराक जावचा होतं म्हणून मी आपल्या माझ्या जनावराक चावी लावलाय आणि निघालोय तो पुढचो प्रवास करू. प्रवास लय मोठो असल्या कारणान वाटेत माका भीती वाटाक नको म्हणून माझ्या वांगडा ह्या दोन जनावरांका पण घेतलंय आणि अशा तऱ्हेने आम्ही एकूण चार अशी जनावरां जमान निघालेला होते पुढच्या प्रवासाक. तर प्रवास तुमका माहितच होतो आपलो कातवणेश्वराक होतो आणि हय येवचा कारण बाकी काय नाही होता. हय समोर दिसता हॉल, थंय स्पर्धा होती आणि देवीची स्थापना पण केलेली होती. तर मंडळी, जी तुमका ही समोर दिसता असताना ती कातवणेश्वरची असा देवी, जिचा मी पण दर्शन घेताय आणि तुम्ही पण दर्शन घ्यावा. हय सजावट आणि डेकोरेशन एवढा भारी होता ना, एकदम कडकच. स्पर्धा चालू होऊच्या आधीच मायबाप प्रेक्षकांची अफाट अशी गर्दी होती, जी एक वेगळीच ऊर्जा आणि एक वेगळीच आशा निर्माण करून दे होती. थोड्याच वेळात दांडियाच्या स्पर्धांका पण सुरुवात झाली, जी आता पुढे तुम्हीच बघा.
दिल ने पुकारा देखो, रुख का इशारा देखो, तुम ये नजारा देखो, कैसा लगता है, हाँ?
ऐसा लगता है तुम के बादल मेरे बदन को भिगो के मुझे छेड़ रहे हो, छेड़ रहे हो. ऐसा लगता है तुम के बादल मेरे बदन को भिगो के मुझे.
हेचो मंडळी मोठो ब्लॉग आपल्या लवकरच चॅनलवर येत. जरा नेटवर्क प्रॉब्लेममुळे थोडे दिवस जरा अडचण झाली असा. ह्या दांडिया ग्रुपमध्ये ह्या बारक्या एवढा भारी नाचा ना, काय विषयच नाही, एकदम कडक आणि लाजवाब हो. गरबा जसे सपले तसो 2 वाजता मी आपलो घराक इलय आणि निजान दिलय. तर मंडळी, तुमका आजचो मिनी ब्लॉग आवडलो तर तुमच्या भावाक हाताबरोबर फॉलो, लाईक, सबस्क्राईब तेवढा करून टाका. चला.